प्रश्न आपल्याला नेहमी पडतो आणि तो प्रश्न म्हणजे की जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये आपल्या विरुद्ध एखाद्या व्यक्तीने दावा दाखल केलेला असतो आणि त्या दाव्याची जी नोटीस आहे ती आपल्याला येते, त्या नोटीसमध्ये एक महिन्याच्या आत आपण माननीय न्यायालयासमोर हजर राहून स्वतः अथवा वकिलांमार्फत जे आहे ते आपलं म्हणणं द्यावं असं लिहिलेलं असतं. त्या माननीय न्यायालयाच्या नोटीसमध्ये किंवा समन्समध्ये तारीखसुद्धा नमूद केलेली असते. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की ते जे समन्स असतं ते आपल्याला उशिरा मिळतं. म्हणजे कन्फ्युजन असं होतं की तारीख पुढची असते आणि त्याच्यामध्ये एक महिनाही लिहिलेला असतं आणि तारीखही लिहिलेली असते. तर अशा परिस्थितीमध्ये जर का आपण एक महिन्यामध्ये जर का म्हणणं दिलं नाही तर आपल्या विरुद्ध एकतर्फा आदेश होतो का, हा आपला आजचा विषय आहे. तर दिवाणी न्यायालयामध्ये एखादा दावा दाखल झाला, एखादी फौजदारी केस दाखल झाली आणि जर आपल्याला आपण त्या केसमध्ये विरुद्ध पार्टी असो किंवा आरोपी असो आणि आपल्याला जर माननीय न्यायालयामार्फत जर का नोटीस किंवा समन्स आलं आणि त्या समन्समध्ये जर असं लिहिलेलं असेल की ही जी नोटीस आहे ह्या नोटीशीपासून एक महिन्याच्या आतमध्ये आपलं म्हणणं सादर करावं किंवा माननीय कोर्टाने नेमलेल्या अमुक अमुक तारखेला जे आहे ते आपलं म्हणणं सादर करावं किंवा आपली कैफियत द्यावी, आपण हजर राहावं असं लिहिलेलं असेल तर नेमकं काय केलं पाहिजे? आपण जर ते समन्स काळजीपूर्वक वाचलं, गफलत अशी होते की आपल्याला असं वाटतं की त्याच्यावर समन्स काढलेली तारीख असते, माननीय न्यायालयाचा सही शिक्का असतो आणि समन्स काढलेली जी तारीख आहे ती एक महिन्यापेक्षा आधीची असते ऑलरेडी आणि ती आपल्यापर्यंत जेव्हा समन्स पोहोचतं तेव्हा एक महिन्यापेक्षा जास्तीचा कालावधी गेलेला असतो आणि आपल्याला असं वाटतं की ही समन्स काढलेली जी तारीख आहे त्या तारखेनंतर एक महिना जो आहे तो उलटून गेलेला आहे. मग आता मी जर न्यायालयामध्ये गेलो हे समन्स घेऊन तर माझ्या विरुद्ध एक्सपार्टी ऑर्डर, एकतर्फी आदेश झालेला असू शकेल. तर असं नसतं. आपण जर त्या समन्सला काळजीपूर्वक वाचलं तर त्यामध्ये एक शब्द लिहिलेला असतो की आपल्याला हे समन्स किंवा ही नोटीस मिळाल्यापासून एक महिन्याच्या आत, जर त्यामध्ये एक महिना असा शब्द असेल किंवा त्याच्यामध्ये तारीख दिलेली असते किंवा या या तारखेला आपण हजर राहावं. आता आपल्याला नोटीस मिळाल्यापासून जर का असं त्यामध्ये लिहिलेलं असेल तर आपण एक महिन्याच्या आत आपलं म्हणणं दाखल करू शकतो. जर त्याच्यामध्ये एक महिन्याच्या आत किंवा असं म्हणून जर त्याच्यामध्ये तारीख नमूद केलेली असेल तर आपण त्या माननीय न्यायालयाने नेमलेल्या तारखेला स्वतः किंवा वकिलामार्फत हजर राहू शकतो, आपलं म्हणणं मांडू शकतो. आपल्याकडे कागदपत्रांची जर का उपलब्धता नसेल तर आपण माननीय न्यायालयाला विनंतीसुद्धा करू शकतो आणि आपण मुदतसुद्धा मागू शकतो की मला समन्स आत्ताच मिळालेला आहे, मला आणखी कागदपत्रांची पूर्तता झालेली नाही आणि त्यामुळं मला जे आहे ते मुदत द्यावी. माननीय न्यायालय आपल्या अर्जामध्ये दिलेल्या कारणांचा विचार करून मुदतसुद्धा देतात.
म्हणजे त्या समन्समध्ये जो आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता की जर कोर्टाच्या नोटीसमध्ये लिहिलेले आहे की आपण हजर न राहिल्यास निकाल एकतर्फी दिला जाईल, ते लिहिलेलं असतं, कारण आपण जर गैरहजर राहिला तर आपल्या विरुद्ध आदेश होतो नोटीस मिळूनही. प्री कंडिशन, जी पहिली कंडिशन आहे ती आपल्याला नोटीस मिळाली पाहिजे आणि आपण नोटीस मिळून पण जर का गैरहजर राहत असाल तरच आपल्या विरुद्ध निकाल होणार आहे. जर आपल्याला नोटीसच मिळाली नसेल तर आपल्याला ती नोटीस मिळाल्यानंतरची पुढची प्रोसिजर होणार आहे. नोटीस मिळाली नसेल तर आपल्या विरुद्ध आदेश होणार नाही, कारण माननीय कोर्टामध्ये कोणतेही आदेश हे विरुद्ध पार्टीला जे आहे ते त्यांचं म्हणणं घेऊन दिले जातात, एक्सेप्ट सम एक्सेप्शन, जसं की अर्जंट ऑर्डर्स असतात, काही स्टेच्या असतात किंवा काही ॲड इंट्रीम इंजंक्शनच्या असतात. एखादा बांधकाम करतोय तर माननीय न्यायालय एकतर्फा सुद्धा आदेश देऊ शकतात समोरच्या व्यक्ती हजर होईपर्यंत किंवा त्यांनी म्हणणं देईपर्यंत. म्हणजे तीच बाब स्टेच्या बाबतीमध्ये सुद्धा असते की अर्जंट एक्झिक्युशन होतंय, निकालाची अंमलबजावणी होते आणि त्यामुळं अपिलाचा मूळ हेतू जो आहे तो संपुष्टात येत असेल तर माननीय न्यायालय हे एकतर्फा सुद्धा स्टे देऊ शकतात. म्हणून जो प्रश्न होता की आपण हजर न राहिल्यास निकाल एकतर्फी दिला जाईल आणि ती नोटीसच जर एक महिन्यानंतर मिळाली तर काय करावे, जो टाइम लिमिट आहे, जो टाइम पिरियड आहे तो from the receipt of notice असतो. म्हणजे आपल्याला नोटीस ती केव्हा मिळाली आहे तिथपासूनचा तो पुढचा कालावधी असतो. आपण जर त्या नोटीसीमध्ये काळजीपूर्वक वाचलं तर आपली गफलत अशी होते की आपण नोटीस इश्यू केलेली किंवा समन्स इश्यू केलेली जी तारीख आहे, जी आपल्याला खालच्या बाजूला दिसते किंवा वर टॉपला असते, तर ती पाहतो. तर तसं नाही आहे, from the receipt of notice असतं, आपल्याला मिळाल्यापासून किंवा नेमलेली जी तारीख त्यामध्ये नमूद केलेली आहे त्या तारखेला सुद्धा आपण हजर राहू शकतो. ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये मी देण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपण लाईक केल्यानंतर जर आपल्याला स्टार आणि कलरचं बटन जर दिसलं हाईप नावाचं, तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपल्या हाईप या बटन क्लिक करण्यामुळं आणखी जास्तही लोकांना याची माहिती होईल. हा जर व्हिडिओ आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या कोर्ट कचेरीच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर पाहत असाल आमच्या, किंवा पर्सनल पेजेसवर पाहत असाल, माझ्या पेजवर, ॲडव्होकेट विशाल गावडे साहेबांच्या पेजवर, आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.